बापा बापा ललिता, तळ्याचा पाणी तर खूप इकडेपर्यंत आला बापा. हो ना, हे तर शाळाच डुबली पूर्ण. झाला आता आहे पोरांची मज्जा, 2-3 दिवस सुट्टीत. जाऊन पाहून का समोर तिकडे? नाही नाही ताई, समोर नको जाऊ. हो बाबा शांतताई, समोर नका जाऊ. आताच तर हा टोंगरा टोंगरा पाणी आहे, भीती वाटते. आणि ह्या पाण्यामध्ये गड्डे बिड्डे काही दिसत नाही. एक तर रोवण्या धुण्याचे दिवस आहेत, पडला बिडला तर जा रा बोंबलत मग. हो बापा, पाणी आला की खूपच येते. ताई, त्या सूर्यकांताच्या घरातही घुसला नाही पाणी? सूर्यकांताच्या घरी का, सगळ्यांच्याच घरी घुसला त्या गल्लीतल्या. नाही तर ते तळ्याची पार ना धोक्याचीच आहे, चांगली उंच करायला लागते. जास्त पाऊस आला, वरून लोंढा आला की बस फेकते बाहेर पाणी. अरे खालच आहे ना ते, ते रोजगार हमीमध्ये वगैरे करायला पाहिजेत होता ना. हं, कामं बिमं काही करत नाही बरोबर. कोणता काम आवश्यक आहे, जरुरी आहे, तो काम करायला पाहिजे, तर नाही, भलते ना भलतेच कामं करतात. बाबा, कोणाच्या घरच्या टप आला इकडे बाहेर? असला असेल अंगणा उंगणात, नाहीतरी राहतात ना टप, प्लास्टिकच्या बालट्या बुलट्या, काही सांगू नको. हं, सगळे वाहिले असतील. नवीनच दिसून राहिला टप. शांताताई, आणू का? हो, नवीनच दिसत आहे. मीच जाऊन आणतो, मलाच होईल मग. आणतो म्हणलं तर तो तिकडे गेला. अहो ललिता, तो पाणी वाहत आहे ना, हं? कुठे जाशील त्याला पकडायला त्या टबला? सोड ना, बाईच आहे बापा. तुझा टब आहे का अशी करून राहिली तर? त्याच्या मागे मागे कुठं जाशील? पाय पाय, तो गेला की नाही तिकडे? हं? आता तिकडे पर्यंत जाशील का? माहीत आहे का तुला कुठं कसा पाणी आहे म्हणून? पाहिली पाहिली रजनी, हं? तू म्हणली आणतो म्हणून जाऊन, पाय कशी गेली ललिता, हं? आणायसाठी. हो ना दुर्गाताई, हं? जातो म्हणली तर समोर पट्ट पट्ट जात होती. <laughs> तिच्याही पोपटच झाला. चल बापा, मी तर इकडे पाहायसाठी आली पाणी, हं? पण हे आमच्या घरची शिटी कशी करते तर माहीत नाही. <laughs> बापा ललिता काहून वापस आली तर? हं? टप आणायसाठी जात होती ना? का ताई, तुम्ही पण हसता? <laughs> आता हसू नाही तर का, मोठं धावत जात होती बापा तू. हां, आता नवीन दिसला की नाही तर पकडून घेतो म्हणली, कामात येईल. तर तोही तिकडे वाहत वाहत पळाला. ताई, मी का म्हणतो, तिकडे जाऊन ना पूर पाहायला. हं? हा तर का कसा गावातल्या तळ्यातलाच पाणी शिरला, पण तिकडे मस्त पूर येते, तो पाहण्यात वेगळीच मजा आहे. कशाला तर कोणता आता हा पाहिली ना तो पाहिली तर सारखाच आहे. उठ ताई, मी तिकडे जाऊन म्हणून तुला बोलवायला आली होती. हं? लहरीच्या लहरी येते म्हणतात. चल ना ताई, हं? मी कधीच नाही गेली आहे पूर पाहायला. आता आता असंच पाणी आहे, तळ्याच्यात सुटला पाणी. हो शांताताई, चला ना चला, माझी इच्छा आहे पाहायची. नाही नाही कुंता, तिकडे नाही जाऊ, उशीर होईल ना खूप. मी मगातपासून पाहत आहे शांताताईला. हे रजनी बोलली की शांताताई बोलतच नाही. कुंताताई, मी म्हटली ना म्हणून शांताताई नाही म्हणून राहिले. विचारा ना शांताताईला, माझ्यासोबत काऊन नाही बोलत आहेत तर. नाही नाही, मी नाही विचारत, तूच विचार ना, का झाला तर तुमच्यामध्ये. मी का सांगू, मी नाही पडत बापा मधामध्ये. चल कुंता, आता घराकडे जाऊ चल. शांताताई, मी म्हटले म्हणून तुम्ही नाही येऊन राहिले ना पूर बघायसाठी? मी बघत आहे, 2-3 दिवस झाला माझ्यासोबत बोलून नाही राहिले तुम्ही.
बोलून का करू रजनी तुझ्यासोबत? हं, बोलून का करू सांग का? तुला माझ्या बोलायच्या काहीतरी ठेवली का थोडासा तरी? हं, ठेवली माझा मान ठेवली का सांग? तुला नाही यायचा होता तर सरळ सरळ म्हणायला पाहिजेत होता ना तोंडावर, ताई तुम्ही काही म्हणा पण माझा जमत नाही, मी त्या मंजुळा काकूकडे जाते, असं सरळ सरळ तोंडावर म्हणायला का झालं तुला? इकडे मला हो म्हणून दिलं आणि तिकडे गेली, मग गुस्सा नाही येईल तर का? ताई येतच होती तुमच्याकडे, पण त्या मंजुळा काकून पैसे नाही दिले ना, ते तिकडे गेलो होतो आम्ही तर. हं, म्हणते पहिले माझ्या वावरात चला म्हणते, मगच हिशोब करून म्हणते. ते आपली दादागिरीच दाखवत होती म्हणून गेली मी त्यांच्या वावरामध्ये. विचारून घ्या दुर्गाला, मी तुमच्या वावरातच येत होती. हो हो शांताताई, रजनी बरोबर म्हणते, तिची काही गलती आहे नाही, तुमच्याकडेच येत होती. पण हे मंजुळा काकू मोठी चालू आहे ना, त्या आता बाया भेटल्या नाही तर रजनीला जबरदस्तीने नेलं ना आपल्या वावरामध्ये. हो तर ठीक आहे ना, गेली तिकडे मी मान्य करते, तर सांगायला तर यायला पाहिजेत होता रजनीने, हं, की ताई नाही जमत माझ्या, मी का जबरदस्ती करणार होती? ताई माझा चुकला ना, हं, माझी हिंमत नाही झाली येऊन सांगायला. कोणत्या तोंडाने आली असती ना म्हटली असती तुम्हाला की मी नाही येत तुमच्या वावरामध्ये म्हणून. अडी अडचणीला तुम्हीच मला साथ देता, हं, आणि मग येऊन म्हटली असती मी की ताई माझा नाही जमत, मी मंजुळा काकूकडे चालली, हं, का म्हटले असते तुम्ही? त्याच विचाराने माझी हिंमत नाही झाली म्हणून मी काही आली नाही. ताई जाऊ दे ना आता, का करते हं? मी कुठं का करते बाबा, मी तर चुपचापच होते, आता रजनीच बोलली ना. हो तर तेच ताई, तुम्ही बोलत नाही ना म्हणून मला बरं नाही वाटत. त्या दिवशी पण असा वेगळाच वाटला. नाही नाही, मी काही नाराज बिराज आहे नाही. नाराज नाही आहात तर पूर पाहायला काऊन नाही म्हणता? हं? नाही येत म्हणत आहात ना? अरे तिकडे जाऊन तर उशीर नाही होईल का म्हणून. नाही नाही, आता पण नाराजीच आहे तुम्हाला माझ्याविषयी. बाबा आता तुला कशी समजावू, नाही आहे नाराजी. मग चला ना पूर बघायला, माझी इच्छा आहे खूपच. चला ना शांतताई, सगळे जणी म्हणत आहेत, चला ना. चला बापा, आता तुम्ही ना मागेच लागता. तिकडेच नाही गेला असता का? कशाला हा पाणी पाहायला आला इकडे? एक तर आता छत्री बित्री पण नाही पकडला, पाऊस घ्यायला म्हणजे. नाही येत, नाही येत पाऊस. हो तुझ्या हाताचा आहे दुर्गा, नाही हा एवढा पूर येऊन राहिला तर नाही, आणि म्हणते पाऊस नाही येईल म्हणून. चला ना शांतताई, पाहू पाऊस येईल तर येऊ पटकन वापस. म्हणजे जायचंच आहे नाही का पूर पाहायला? चला बापा आता.
अरे रे, कोणाची बकरी आहे रे? अरे रे रे, पुरात वाहून चालली रे. नारायण, मार ना उडी, मार ना, बकरीला वाचव. का हिरा काका, मर म्हणते का मला तिथं? अरे रे रे रे, डुबली डुबली रे, डुबली रे. का नारायण, पटने वाचवलंच नाही? तिथं होती तर तेव्हा पाणी नव्हतं जास्त. हं? गेली, गेली, झाला तिचा राम नाम सत्य. पूर्ण इथून रस्ताच तुटून गेला ना. इकडेच्या लोकांना तिकडे जाता नाही येत आणि तिकडेच्या लोकांना इकडे येता नाही येत. अरे रमेश आणि ह्या बाबूराव वगैरे होता ना, कोणाकडे गेला तो? ते समोर गेले बाबा, समोर पाहायसाठी. तिकडे समोरही खूप लोक जाऊन राहिले ना.
असा पूर पाहिणे बरोबर नाही. हं? आता वाढू शकते पाण्याचं प्रमाण, फालतूमध्ये फसून जाऊ नाही तर इथं. चला. हो ना सरपंच भाऊ, एवढा मजबूत रस्ता तुटला, मग काही कमी आला का लोंढा पाण्याचा? अरे काही सांगू नको, जिकडे तिकडे पूरच पूर आहे ना. आता पाहिलंच नाही, पायता बरोबर ते बकरी आतमध्ये चालली गेली. हो, या पूर पाण्यामध्ये किती जणाचे धनढोर जातात बापा वाहून. ते धनढोरची म्हणते, ते मुके जनावर आहेत, त्यांना तर समजत नाही, पण माणसांना तर समजते ना. पूलवर पाणी राहिला तरी गाडी काढतात. हा बोल बाबूराव, कुठं आहात तुम्ही, कुठं आहात? काहून रे, का झाला? लवकर या बरं इकडे, नदीकडे या, नदीकडे. अरे हा आम्ही रस्ता फुटला ना नाल्याच्या वरचा, हं, तो पाहत आहोत. या ना बापा, पटकन या ना, मी फोनवर काही सांगू नाही शकत, लवकर या लवकर. हो ठीक आहे, ठीक आहे, ठेव, येतो नेतो. काय झालं सरपंच भाऊ? अरे बाबा, ह्या बाबूरावचा फोन होता, म्हणते पटकन तिकडे या म्हणते नदीकडे. कोणाला का झाला तर का माहीत, बटे पूर पाहायला गेले असतील. वाचवा वाचवा वाचवा. काका माझा हात सोडा ना, सोडा ना काका, माझा हात सोडा ना, मला जाऊ द्या ना, माझ्या मित्राला वाचवू द्या ना, सोडा ना. अरे सोनू थांब ना, झाबरू जाऊन राहिला ना. हा पोहता येते का तुला? पोहता येते? तूही जाशील तिथं, लटकशील मग. बटे ऐकत नाही ना काही नाही. बरं झालं आता आम्ही इथं होता तर. झाबरू बरोबर सांभाळून जा. पोहता गिवता येते ना झाबरू? नाही ना बाबूराव भाऊ, पोहता बिवता काही येत नाही मला, पण आता ते पोराला वाचवायचं आहे तर हिंमत करून जाऊन राहिलो. मलाही पोहता नाही येत बापा आता. देवदास, पोहता येते का तुला? नाही नाही बाबूराव भाऊ, मला पोहता वगैरे नाही येत. सोडा ना काका, मला सोडा ना. का बाई, द्या भर त्याच्या कानाखाली एक. हा हा ऐकून नाही राहिला का? मरायला जाते का तिथं? कुठला नाही तर. अबे मोंट्या, बरोबर पकडून ठेव. हा त्या झाडाला बरोबर पकडून ठेव, हात नको सोडू. येऊन राहिला झाबरू, येऊन राहिला, हात नको सोडू, धरून ठेव. हात सुटून राहिला माझा, हात सुटून राहिला. अबे धरून ठेव ना, हात नको सोडू ना. अबे तिथं बहुत पाणी आहे, हात दे, हात दे. ना झाबरू दादा, हात नाही सोडू शकत झाडाच्या, लहरेवर लहर येऊन राहिले ना, हात सोडलो का गेलो. अबे पण खोल आहे ना, कसा कसा येऊ, माझी हिंमत नाही होऊन राहिली, नाही तर तुला वाचवायच्या चक्करमध्ये मीच वाहून जाईल. शाबास झाबरू शाबास, पकड पकड. मोंटू, झाडाचा हात नको सोडू हा, एक हात झाडाला धर आणि एक हात मला धर. अरे पण झाबरूला पोहता नाही येत ना. अय झाबरू, तू केव्हापासून पोहायला शिकला? सरपंच भाऊ, पोहता नाही येत, पण आता का करू, त्या मोंट्याला वाचवायचा होता ना, पण आता मी कसा कसा येऊ, मग लहर येऊन राहिले, झाडाचा हात सोडलं की नाही तर दोघेही जाऊ आम्ही. या बापा कोणीतरी वाचवायला. वाचवा वाचवा. या झाबरूला कशाला पाठवल्या हं? त्याला पोहता नाही येत. आता कोणालाच पोहता नाही येत होता ना, तरी तो हिंमत करून गेला झाबरू. हा तो सोन्याचा दोस्त हो ना मोंट्या, हा सोन्या कुठं आहे? अरे पण हा मोंट्या तिथं गेला कसा तर? मग सांगतो सगळा, पहिले त्यांना वाचवा ना. अबे बे बे बे, अबे अबे लहर आली बे, अबे माझा पाय सरकून राहिला बे, अबे बे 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 बे, अबे मोंटे मोंटे, अबे अबे झाडाला हा पकडून ठेव, झाडाला पकडून ठेव. अबे बे झाबरू दादा, माझा पॅन्ट जाऊन राहिला ना. अबे तर पॅन्टला हुक नाही आहे का लावला तुझ्या? पकडून राहिला पॅन्ट, पकडून राहिला माझा. अबे जाऊ दे तुझ्या पॅन्ट, मी घसरलो, मी घसरून राहिलो. अबे बे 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 बे, वाचवा वाचवा, ह्या दोघांनाही वाचवा, तर पाय झाड वाकडा होऊन राहिला. हं? झाड गेला गेला का नाही, गेले हे दोघे.
आता रस्सा रुस्साही नाही आहे. अरे एक काम करा, रस्सी रुस्सी सोडा, जास्त दूर आहेत नाही ते. हं? हात द्या, हात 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 द्या, एकामेकाचे हात द्या आणि पकडून ठेवा मजबूत. हो हो, शांताराम भाऊ बरोबर म्हणत आहे. मी होतो समोर. हं? माझा हात तुम्ही धरा. अरे बा, हं? आता दोघे जण तिकडे लटकले आहेत, बाकी अजून लटका नको. बरोबर, आता त्यांना वाचवा तर लागेल ना. रमेश, बाबूराव, तुम्ही धरून ठेवा रे बाबा मला. हा सरपंच भाऊ, नाही पकडावं लागत तुम्हाला. बाप रे बाप, खूप पाणी आहे, सांभाळू ना. नारायण, बरोबर हात पकड. हात सोडा नको रे बाबा एकामेकाच्या. अरे चिंता नको करा, चिंता नको करा. सरपंच भाऊन पकडून ठेवला आहे शांताराम भाऊचा हात. हं? तुम्ही एकामेकाचे हात धरा. ते तर मी हात धरलो तर हे चार चार जणांना का पेलवीन का? माझा हात सुटून राहिला, झाडाचा हात सुटून राहिला, हात सुटून राहिला. झाबरूचा हात धर, दोन्ही हाताने हात धर. झाबरू, चिंता नको करू, धर त्याचा हात धर चांगल्यानं. अरे बापा, चुप राहा ना, कशाला बोंबलून राहिले? बटाईला बोंबलावाच्या समजते. या आता हळूहळू या, मी खिचतो इकडे.
मोंटू बेहोश काऊन झाला? हो गुड्डीचे बाबा, काऊन झाला मोंटू बेहोश?
अरे काही सांगू नको, डुबत होता, मोठ्या मुश्किलनं वाचवलं त्याला.
काय डुबत होता? कस कसं?
ए मोंटू, उठ ना, मोंटू उठ ना, उठ ना मोंटू.
ए सोनू, का झालं सांग. अहो, तुम्ही सगळेजण होते ना इथं, का झालं तर सांगा ना.
अरे बापा शांता, काही सांगू नको. आम्ही जेव्हा आला तेव्हा हा मोंटू डुबत होता. त्या तो तिकडे झाड दिसते ना, त्या झाडाला पकडून होता. हं? आणि त्याला वाचण्यासाठी हा झाबरू जात होता. आता बसा, झाबरू तर पोहोचला त्याच्याजवळ, पण त्या झाबरूलाही पोहता नव्हता येत.
मग काय झालं? आणि हो, तुम्ही एवढे जण होते हं? आणि हा पोरगा गेला कसा तिकडे मग?
अरे आम्ही नव्हतो ना इथं, फक्त कोण, हा बाबूराव होता आणि हा आपला सुपुत्र हा होता आणि देवदास होता आणि हा महेशही होता तरी इथंच. ए बाबूराव, हा कसा कसा गेला सांग ना. हा सांगू बाबा, हे पोरा होत का का होत? मी म्हणतो ना, झाबरू नाही राहिला असता का नाही आज सोबत, तर हा काही वाचा नव्हे. अरे तो तर ठीक आहे, पण हा तिकडे गेला कसा कसा? तर सेल्फी काढायची होती ना याला, सेल्फी काढत होते. सेल्फी काढता काढता घसरला याचा पाय. मोबाईल मग याचा मोबाईलही गेला का? नाही नाही, ह्या सोनूच्या हातात होता मोबाईल, हा काढत होता सेल्फी, तो याच्या मागे होता. हं? कसा कसा त्याचा पाय घसरला तर का माहित. मी म्हणताच आहो, अरे असे सेल्फ्या नका काढू, असे सेल्फ्या नका काढू आणि तिकडे नका जाऊ. हा पूर पाहायला आले, इकडे दूर व्हा, दूरून पहा. हे बटे ऐकतच नव्हते.
हो रे सोनू, हं? तुला अक्कल नाही आहे का? इथं सेल्फी काढायसाठी आला का तू?
आणि वहिनी, हा जातो म्हणे त्याला वाचवायला. हं? ह्या जावयानं चांगला हात पकडून ठेवला याचा, नाही तर हाही जात होता.
बापा, मोठा पोहताच येते की नाही, बडा वाचवायला जात होता.
त्या बिचाऱ्या झाबरूला पोहता नव्हता येत, तरी उतरला पाण्यामध्ये, मोठा हिंमत करून हळू हळू हळूहळू गेला. तिथं घाबरून गेलो होतो बापा.
सूर्यकांत ताईला एकुलता एक पोरगा आहे हा, हं? आणि हा असा करते बयाळ्या कुठला नाही तर.
काही झाला तर नाही? काही नाकातोंडामध्ये पाणी वगैरे गेलं तर नाही याच्या?
नाही नाही, काही पाणी गिनी काही गेला नाही, चांगलाच आहे. तो घाबरला, त्याच्यामुळे थोडा बेहोश झाला.
चल घरी, तुझे चांगले तंगडे मोडतो नाही.
मम्मी, माझी काही गलती नाही आहे ना, मोंटूच म्हणायला बसला सेल्फी काढून म्हणून.
तर तुला का अक्कल नाही आहे? हं? अक्कल नाही आहे का तुला? म्हणता नाही येत का नाही काढू येतं म्हणून? आणि काढलं तर काढलं, दूर नाही काढता येत का? ते एकदम जवळ त्या पाण्याजवळ जाऊन काढावं लागते का?
शांता, त्याला कशाला येऊ दिली तू पूर पाहायला? हा, मी त्याला घरी पाठवलं होतं ना.
मला का माहीत हा इकडेचा पूर पाहायला येते म्हणून. तळ्याचं पाणी त्या गल्लीमध्ये घुसला तर तो पायासाठी गेला असेल म्हटली. बरं झालंय बाबुराव भाऊ झाबरू वगैरे होते तर, नाही तर.
हो ना, बाबूरावनं फोन केला ना पटकन, तर आम्ही आलो बापा. हां, आम्ही आलो तर बरा झाला, नाही तर झाबरूही लटकला होता तिकडेच. ते का करेल, त्याला बिचारायला पोहता नाही येत.
मग कसा कसा आला तर हा झाबरू मंटूला घेऊन इकडे?
ए बापा शांता, काही सांगू नको. मोठी हिंमत करून मग आम्ही हाताला हात धरून गेलो बापा, पाण्यामध्ये उतरलो. हां, हा नारायण, मी आणि सरपंच भाऊ एकामेकाच्या हाताला हात धरून मग त्याला पकडलो ना खिचलो मग इकडे.
बरं झालं आता कोणती अनहोनी नाही झाली तर, देवकृपेने सगळे आले तर, नाही तर काही अनहोनी घडायला काही वेळ लागत होती.
ते तो झाड हालत होता ना, थोड्या वेळ अगर 5 मिनिट राहिले असते का नाही तर झाडच उखटला असता आणि हेही गेले असते दोघेही वाहत. आणि शांता, तुम्ही कशासाठी आले इकडे? हं? सांगितलं का कोणी तुम्हाला?
अहो नाही, आम्ही पुरत पाहायसाठी आलो. आता सगळे गेले म्हटलं पूर बघायला, आता आपणही जाऊ म्हणून आलो बाबा आम्ही. तर मंडळींनो, सावधानी बाळगा, पूर पाण्यामध्ये कुठेही जाऊ नका. कोणती वेळ कशी येईल काही सांगता येत नाही. आणि रोडावरून जर पाणी जात राहिलं तर सायकल गाड्या चालवत नका जाऊ. तर ठीक आहे, कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.